नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वांना खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याप्रमाणे फोटोमध्ये बघत आहात तुम्ही, फोटोमध्ये जे बघत आहे मित्रांनो, सोलर पंप ॲटोमॅटिक. तुम्ही या ठिकाणी एक पंप आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही, ॲटोमॅटिक या ठिकाणी सोलर चार्जिंग होऊन ॲटोमॅटिक या ठिकाणी फवारलं जाणार आहे. अशा प्रकारचा पंप तुम्ही आहे, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता मित्रांनो. याच्यावरती सरकार शंभर टक्के अनुदान देते, म्हणजे तुम्हाला पूर्ण पैसे सरकार देणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. त्याचबरोबर सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून आताच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. आणि ते कोपऱ्यात ते घंटी आहे, ते घंटी ऑन करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर बघा मित्रांनो, Maha D B T dot Maharashtra dot in he website आहे. या वेबसाईटवरती जाऊन मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, काहीही काळजी करू नका. तुमच्या घरी मोबाईल असो किंवा नसो, तुम्हाला फॉर्म भरता येऊ किंवा नाही येऊ, पूर्ण माहिती ऐकून घ्या, काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. सर्वप्रथम तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मी खूप योजना ऑलरेडी बनवून टाकलेल्या आहेत मित्रांनो, ठीक आहे. त्याचबरोबर शेतकरी जर नसाल, तुम्ही महिला असाल तर तुमच्यासाठी पण आहे. म्हणजे शेतकरी, महिला, बालक, विद्यार्थी या सर्वांसाठी मी विविध योजना या ठिकाणी टाकत असतो. त्यासाठी तुम्हाला एक रुपयासुद्धा खर्च करायची गरज नाही, फक्त तुम्हाला मला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी Maha D B T dot Maharashtra government dot in या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरून टाकायचा आहे. फॉर्म भरून टाकल्याच्या नंतर मित्रांनो, शासनाकडून तुम्हाला शंभर टक्के अनुदान हे पंप घेण्यासाठी मिळणार आहे आणि नंतर तुम्हाला पंप मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर या संदर्भात पूर्ण माहिती म्हणजेच जसं की यासाठी आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा फोन नंबर तुमच्या आधार कार्डला आणि बँकेला अटॅच, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचा सातबारा शेतीचा सातबारा उतारा इत्यादी गोष्टी मित्रांनो यासाठी पाहिजे. आणि या व्हिडिओच्या संदर्भात अधिक माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपामध्ये टाकलेली आहे. आज तुम्हाला ते पण सांगून देतो नेमकं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेमकं काय. तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असतं, ते क्लिक केल्यानंतर ते डिस्क्रिप्शन बॉक्स लेखी स्वरूपात ओपन होते, ठीक आहे. तर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन महाडीबीटीचा फॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. W W W dot Maha D B T Maharashtra government dot in he website आहे, त्या वेबसाईटवर जाऊन हा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. त्याचं नाव आहे सोलर फवारणी सौरचलित फवारणी पंप. काय सौरचलित फवारणी पंप आहे. हा सौरचलित फवारणी पंप मोफत शासन तुम्हाला देत आहे. यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सौरचलित सौर पंप मिळणार आहे. यासाठी शंभर टक्के अनुदान शासन तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रात जाऊन फॉर्म भरून घ्या मित्रांनो लवकरात लवकर. त्याचबरोबर काही अडीअडचण असल्यास तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून तुम्ही करू शकता आणि तुमच्या व्हॉट्सअपमध्ये तुमच्या संपर्कात असलेले शेतकरी मित्र असतील त्यांना निश्चितच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा या योजनेचा खूप खूप फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, तर निश्चित या योजनेचा लाभ घ्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.